मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. साप्ताहिक सन्मान युगतर्फे आपल्या नाशिक पश्चिम विभागाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक सन्मान युगने हा विशेषांक प्रसिद्ध केलेला आहे. 20 पानांचा हा विशेषांक या ठिकाणी सीमाताईंच्या हस्ते आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशित होत आहे. आणि वाढदिवसाचे जे काय आज बड्डे बॉय आहे तुषार आणि आमची भगिनी सोनाली यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस आहे. मी सीमाताईंचे आभार मानतो की आपण या अंकाचं प्रकाशन केलं आणि सन्मानतर्फे आणि आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे, सातपूरकरांतर्फे आपल्याला आगाऊ वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सन्मान युगने 20 पानांचा अंक वाढदिवसाच्या निमित्ताने आज इथे प्रकाशित केलेला आहे. आज तुषार बंधुरे यांचा देखील वाढदिवस आहे आणि 2 दिवसापूर्वी सोनाली बंधुरे यांचाही वाढदिवस होता. त्यानिमित्ताने इथे मिसळ पार्टी ठेवण्यात आलेली आहे. खरं तर सन्मान युगला मी खूप आभार मानते, धन्यवाद देते की अतिशय सुंदर असा अंक आपण इथे प्रकाशित केलेला आहे. चांगली माहिती, म्हणजे अत्यंत वाचनीय माहिती आपण इथे दिलेली आहे. त्यामुळे जे काय कामं केलेली असतील किंवा सातपूरविषयी सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्याला धन्यवाद देते शुभेच्छा दिल्याबद्दल आणि आशीर्वाद दिल्याबद्दल.
Yes, thank you. Sanmaan news 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.